गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील म्हणजे मोक्ष संन्यास योग या अध्यायातील पान नंबर सातशे सहासष्ट, सातशे सदुसष्ट आणि ओवी नंबर पाचशे एकोणतीस ते पाचशे पन्नास. तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे, जयाच्या उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निसी. अरे अर्जुना, ते खरोखरी शुद्ध सात्विक ज्ञान आहे की ज्याच्या उदयात ज्ञात्यासह ज्ञेय बुडून जातो. जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता नेनिजती सागरे, का कवळलिया न धरे आत्मछाया. जसे सूर्य अंधाराला पाहत नाही, सागर नद्यांना जाणत नाही किंवा घट्ट मिठी मारली असताही स्वतःच्या देहाची छाया धरली जाते. तया परी जया ज्ञाना शिवादी तृणावसना या भूत व्यक्ती भिन्ना नाडळती. त्याप्रमाणे ज्या ज्ञानाला शिवापासून ते तृणापर्यंतची वेगवेगळी मते भिन्न दिसत नाही. जैसे हाते चित्रा पाहता होय पाणी मीठ धुता, काचे उनी स्वप्ना येता जैसे होय. जसे पाठीवर काढलेले चित्र हाताने चाचपून पाहिले तर ते दिसत नाही, उलट पुसून जाते. पाण्याने मीठ धुतले असता मीठ राहत नाही, जागे होऊन स्वप्नाकडे येताना स्वप्न दिसत नाही. तैसे ज्ञाने जेणे करिता ज्ञातवाते पाहणे, जाणता ना जाणणे जाणवे उरे. तसेच ज्या ज्ञानाने ज्ञेय पाहू लागले असता जाणणारा, जाणणे आणि जाणावयाचे या तीन पैकी काही उरत नाही. पै सोने आपटून लेणी न काढिती आपुलिया आयनी, का तरंगन घेपती पाणी गाळुनी जैसे. ज्याप्रमाणे सुज्ञ माणसे अलंकार आखून सोने काढीत नाही, कारण दागिन्यांच्या रूपाने सोनेच आहे असे जे आपल्याला बुद्धीने जाणतात.
किंवा लाटा गाळून पाणी घेत नाही, लाटांच्या रूपाने पाणीच आहे असे जाणतात. जैसी ज्ञा जया ज्ञानाची हाता न लगेची दृश्यपथा, ते ज्ञान जाण सर्वता सात्विक गा. त्याचप्रमाणे ही दृश्य स्थिती ज्या ज्ञानाच्या हाताला लागत नाही ते ज्ञान सर्वस्वी सात्विक आहे असे समजावे. आरिसा पाहो जाता कोंडे, जैसे पाहतेची कारिगे पुढे, तैसे ज्ञेय लोटोनी पडे ज्ञाताची जे. मोठ्या कौतुकाने आपण आरशात पाहावयास जावे, ते तो समोर आपण स्वतः स्वतःला दिसतो. त्याप्रमाणे घटपटादी ज्ञेयाला पाहू गेले असता ज्ञेय बाजूला सारले जाऊन त्या ज्ञेयाच्या नामरूपांची प्रतीती न येऊन ज्ञाता म्हणजे आत्माच पुढे पडतो. पुढती तेची सात्विक ज्ञान, जे मोक्ष लक्ष्मीचे भुवन, हे असो एक चिन्ह राजसाचे. असे तेच ते सात्विक ज्ञान होय, तेच मुक्तिरूपी लक्ष्मीचे मंदिर आहे. हे पुन्हा पुन्हा सांगणे आता राजस ज्ञानाचे लक्षण ऐक. तरी पार्था परियेस ते ज्ञानगा राजस, जे भेदांची कास धरुणी चाले. तरी हे पार्था ऐक, ते ज्ञान राजस आहे की जे भेदाची कास धरून चालते. विचित्रता या भूतांच्या, विचित्रता भूतांच्या, आपणा तोनी ठिकरिया, बहुच कै ज्ञातया आणली जन. भूतांच्या विचित्रतेमुळे आपण स्वतः ठिकऱ्या ठिकऱ्याच्या म्हणजे अमर्याद भेदाच्या स्वरूपाला प्राप्त होऊन जे ज्ञानाने जीवाला पुष्कळच मानसिकता मानसिक अस्थिरता आणलेली असते. भूतांच्या विचित्रतेमुळे आपण स्वतः ठिकऱ्या ठिकऱ्याच्या म्हणजे अमर्याद भेदाच्या स्वरूपाला प्राप्त होऊन ज्या ज्ञानाने जीवाला पुष्कळच मानसिक अस्थिरता आणलेली असते. जैसा साचा रूपाड घालुनी विसरांचे कवाड, मग स्वप्नांचे कवाड ओपी निद्रा. ज्याप्रमाणे झोपेने जागृतीत जाती कुळ अवस्था या खऱ्या रूपाच्या आड विस्मरणाचे कवाड लावून मग स्वप्नाचे ओझे उचलण्याचे कष्ट पुढे ठेवलेले असतात.
तैसे स्वज्ञानाची पौळी बाहेरी मिथ्या महिखळी, ती अवस्थांची बायाळी दाविजे जीवा. जे ज्ञान आत्मज्ञानाच्या बाहेर असार संसाराच्या मोकळ्या जागी जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थांचे खेळ जीवांना दाखवतो. अलंकारपणे झाकले बाळा सोने का वाया गेले, तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत. अलंकारपणे झाकले बाळा सोने का वाया गेले, तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया. दागिन्यांच्या रूपाने झाकलेले सोने लहान बालकाच्या दृष्टीने वाया गेलेले असते, कारण त्याला अलंकार दिसतो पण सोन्याची जाण नसते. त्याप्रमाणे त्या राजस ज्ञानाला जगाच्या नामांनी व रूपांनी अद्वैत ब्रह्म दुरावलेले असते, कारण राजस ज्ञानाने जगाच्या नामरूपाच्याच प्रांतात अद्वैत ब्रह्माची प्रतीती येत नाही. अवतरली गाडग्या घडा, पृथ्वी अनोळख झाली मुळा, वनी झाला कानडा दीपत्वासाठी. पृथ्वी ही गाडगी मडकी या रूपाने प्रगट झाली असता मूर्ख माणसांना त्या पृथ्वीची ओळख राहत नाही, किंवा दीपामुळे अग्नी जसा मूर्खाला दुर्बोध झाला आहे. का वस्त्रपणाचे निआरोपे मूर्खाप्रती तंतुहारपे, नाना मुग्धा पटुलोपे दावणी चित्र. किंवा वस्त्र हे नाव वस्तूला प्राप्त झाले म्हणजे त्यातील तंतु धाग्याने तंतु धाग्याचे भान मूर्खाला होत नाही. तैसी जया ज्ञाना जाणून भूत व्यक्ती भिन्ना, एक बोधाची भावना निमोनी गेली. तसेच ज्या ज्ञानामुळे भूत मात्र भिन्न भिन्न दिसू लागते आणि एकत्वाची बुद्धी नाहीशी होते. मग इंधनी भेदला नळू, फुलावरी परिमळू, काजळ भेदे शकलू चंद्रुजैसा. अनेक लाकडांच्या योगाने अग्नी जसा भिन्न होतो, अनेक फुलांमुळे गंध जसा भिन्न भिन्न होतो, सरोवर, विहीर, आड, समुद्र इत्यादी पाण्याच्या भेदाने प्रतिबिंबित संपूर्ण चंद्र जसा भिन्न भिन्न होतो.
तैसे पदार्थ भेद बहु असू, जाणोनी लहान थोर वेश, अंतले ते राजस ज्ञान तेथ. त्याप्रमाणे नाना प्रकारे पदार्थ भेद करून त्यांच्या रूपाकारानुसार त्यांचे लहान मोठे असे वर्गीकरण जे ज्ञान करते ते ज्ञान राजस. आता तामसाचे ही लिंग सांगेन ते ओळख चांग, डावलावया मातंग सदन जैसे. ज्याप्रमाणे मांगाच्या घरचा त्याग करण्याकरता त्या घराची माहिती सांगावी लागते, त्याप्रमाणे तामस ज्ञानाचा त्याग करण्याकरता तामस ज्ञानाचे लक्षण सांगेन ते चांगले समजून घे. तरी किरीटीचे ज्ञान हिंडे विधीचीने वस्त्रेन, श्रुती पाठमोरी नग्न म्हणून तया. तरी पार्था जे ज्ञानविधीचे वस्त्र टाकून भटकत फिरते, जे ज्ञान नागवे असते, म्हणून त्या उघड्या ज्ञानाच्या पाहण्याविषयी श्रुती त्याचा तिरस्कार करून पाठमोरी होते. येरीही शास्त्र बटिकरी जे निदेचे विटाळवरी, बोळविलेसे डोंगरी म्लेंछ धर्माच्या. शास्त्राच्या बहिष्कारामुळे ज्या ज्ञानाच्या निंदेचाही विटाळ नको म्हणून ज्याला श्रुती स्मृती इत्यादिकांनी म्लेंछ धर्माच्या डोंगरात उठावले आहे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.